आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील पत्रकार अनुज जोशी यांनी गोळीबार मैदानावर लवकरात लवकर ST stand व्हावे यासाठी 26 जानेवारी 2025 रोजी गोळीबार मैदानावर उपोषणाला बसले असता प्रशासनाने वेळीच दखल घेऊन त्यांना लेखी आश्वासन दिल्याने त्यांनी उपोषण स्थगित केले.
26 जानेवारी 2025 रोजी खेडमध्ये नविन बसस्थानक व्हावं या मागणीसाठी मी आज सकाळी 11:30 वाजल्यापासून या खेड शहरातील संपादित जागेवर लाक्षणिक उपोषण सुरू केलं होतं. राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी यांनी या उपोषणस्थळी मला भेट दिली आणि त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आतमध्ये खेडमध्ये नविन बसस्थानकाचं जे काम आहे ते सुरू होईल. ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत, तांत्रिक बाबी आहेत, त्या आम्ही पूर्णपणे सोडवू आणि एक महिन्याच्या आत काम सुरू करू. त्यामुळे त्यांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आत्ता उपोषण स्थगित केलेलं आहे. जर राज्य परिवहन महामंडळाच्या या अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवत एक महिन्याच्या आत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जर काम सुरू झालं नाही तर मात्र यापुढील आंदोलन हे लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा छेडावं लागेल. आपण जो या आंदोलनामध्ये मला पाठबळ दिलं, पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच प्रकारे या विधायक कामासाठी आपला पाठबळ मला मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.